नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा या मक्काच्या कणसाची अशी झटपट आणि मस्त अशी
चटकदार आणि हेल्दी ही रेसिपी बनवून दाखवणार आहे बघा. तर व्हिडिओ नेहमीप्रमाणे आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी मकाची ही चार कणसं घेतलेली आहे.
ही कणसं बघा जास्त कोवळी नाही आणि जास्त ही कडक पण झालेली नाही आहे. आता याचे मधोमध असे तुकडे करून घ्यायचे आपल्याला सुरीने. त्यानंतर बघा गॅसवर आपल्याला कुकर ठेवून त्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी ओतून घ्यायचे आहे बघा.
चार कणसांसाठी दोन ग्लास पाणी हे कणसं शिजण्यासाठी अगदी परफेक्ट होत बघा. या पाण्यामध्ये आपल्याला लगेच हे कणसं टाकून घ्यायचे आहे कट केलेले. तुम्ही सगळं कणसं ठेवली तरी चालेल. पाण्याचं प्रमाण बघा तुम्ही कमी अधिक करू शकतात, पण आपण टाकलेली कणसं अशी परफेक्ट पाण्यात बुडाले पाहिजे. त्यानंतर बघा यामध्ये दोन चमचे आपण मीठ घालून घ्यायचं आहे. यानंतर कुकरचं झाकण बंद करून इथे मी या कुकरच्या चार शिट्ट्या करून घेणार आहेत बघा. कणसं जास्त कोवळी असेल तर बघा दोन किंवा तीन शिट्ट्या इथे पुरेसे होतात आणि कणसं जर कडक असेल तर इथे यांना शिजण्यासाठी वेळ थोडा जास्तही लागू शकतो. इथे बघा मी कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकतात मस्त असं हे मकाचं कणीस परफेक्ट असं शिजलं गेलं आहे बघा. अगदी हाताने जर दाबलं तर हे बघा अगदी सहज तुटते, म्हणजे अगदी परफेक्ट शिजलेलं आहे.
हे मकाचं कणीस बघा असं परफेक्ट शिजल्यानंतर आपल्याला एका चाळणीवरती तीन ते चार मिनिटासाठी पाणी निथळण्यासाठी काढून घ्यायचं आहे. या कणसांमध्ये बघा अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. आता बघा या कणसाचं पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण याचा मसाला बघू.
हे बघा मसाल्यामध्ये मी सात ते आठ पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहे बघा. आणि इकडे बघा अद्रकचं असा कूट करून घेतलेला आहे, अद्रक पण म्हणजे ठेचून घेतलेला आहे आणि कढीपत्त्याचे पण असे बारीक पाला मी करून घेतलेला आहे बघा. त्यानंतर बघा इथं मी मीठ घेतलेलं आहे. आपण अगोदर पण मीठ घातलेलं आहे त्यामुळे इथे मी थोडंसं कमी मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघा ही मी अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे धनेपूड घेतलेले आहे बघा, पाव चमचा हिंग पावडर घेतलेला आहे बघा आणि एक चमचा मी इथे चाट मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा बघा इथे ही कलरसाठी ही मिरची पावडर घेतलेली आहे आणि तिखटासाठी ही अर्धा चमचा ही मिरची पावडर घेतलेली आहे आणि इकडे बघा बारीक करून घेतलेली ही कोथिंबीर घेतलेली आहे. आणि या वाटीमध्ये दोन चमचे इथे मी लिंबाचा रस घेतलेला आहे.
आता हे सर्व मसाले बघा आपल्याला असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसवर बघा कढई ठेवून आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त तेल वापरायची इथे गरज नाही, दोन चमचे पुरेसे होतात बघा. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे बघा. आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण आणि ठेचलेलं बघा हे अद्रक आणि कढीपत्त्याचे पाने आपल्याला यामध्ये हलकेसे एक ते दीड मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचे आहे बघा. यानंतर मिक्स केलेले सर्व मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे बघा. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही आहे. गॅसच्या अगदी कमी फ्लेमवर बघा हे मसाले आपल्याला अर्धा ते एक मिनिट हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातले की परत त्याला थोडंसं मिक्स करून यामध्ये लगेचच शिजवलेले कणस बघा एक एक करून या मसाल्यात टाकून घ्यायचे आहे.
गॅसची फ्लेम ही अजिबात वाढवायची नाही आहे, नाहीतर हा मसाला जळू शकतो बघा. त्यानंतर बघा हा मसाला पूर्ण या कणसाला लागेपर्यंत असं सारखं मिक्स करायचं आहे.
असं एकसारखं मिक्स केल्यामुळे बघा हा मसाला पूर्ण या कणसांना लटकतो आणि हे कणस बघा खायला अगदी चटपटीत लागतात. यावर झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात मस्त असे रसरशीत आणि चटपटीत मसाला कॉर्न तयार झालेले आहे. त्यानंतर बघा यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे बघा.
चवीला बघा खूप छान लागतं हे, नक्की तुम्ही करून बघा. लिंबूचा रस घातल्यामुळे बघा सर्वीकडून ह्यो मसाला या मक्काच्या कणसांना लागला जातो बघा. आणि आणि दिसायला बघा किती मसालेदार हे कणस दिसत आहे आणि खायला तर एकदम हे चवदार लागतात. तुम्ही नक्की करून बघा. आणि बनवायला ही रेसिपी एकदम सोपी आहे बघा, बनवायला वेळही कमी लागतो, म्हणजे अगदी बारा ते पंधरा मिनिटात तुम्ही ही रेसिपी पूर्ण बनवू शकतात. दिसायलाच किती सुंदर दिसतात बघा हे कणसं, अगदी बघितल्यानंतरच लगेच असं तोंडाला पाणी सुटतंय. तर चटपटीत मसालेदार कॉर्नची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.